कथा मनाच्या वादळातले प्रेम. सकाळचा वेळ होता आणि मी इंदोरहून सांगलीला जात होते. बसमध्ये बसताना मनात एक मोठा विचार चालू होता. मी नेहमीच बसने प्रवास करण्याला प्राधान्य देते, कारण मला ट्रेनचा प्रवास मुळीच आवडत नाही. इंदोरच्या बस स्टँडवर गर्दी कमी होती, त्यामुळे मला खिडकीजवळची जागा मिळाली. पण मनात एक चिंता होती का मी इंदोरला गेले. माझा नवरा इंदोरला बदली झाल्यामुळे तिथे स्थायिक झाला होता. आता जवळपास चार वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे, जेव्हा तो पहिल्यांदा सामान घेऊन इंदोरला गेला. मी त्याच्यासोबत जाण्याचा आग्रह धरला होता, पण त्याने मला शांत करत सांगितलं की, ऋतुजा, तू काळजी करू नकोस. काही महिने मी तिथे राहून सेटल होतो, मग तुला घेऊन जाईन. पण तो कधीच मला घेऊन गेला नाही. सुरुवातीला तो आठवड्यातून एकदा फोन करायचा, नंतर महिन्यातून एकदा, आणि आता तर सहा सहा महिन्यांनी फोन करू लागला. एका नातेवाईकांकडून मला धक्कादायक बातमी समजली की इंदोरमध्ये माझ्या नव्याने दुसऱ्या मुलीशी लग्न केले आहे आणि तो तिच्यासोबत राहत आहे. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं, रागही आला. म्हणूनच सत्य जाणून घेण्यासाठी मी इंदोरला गेले. इंदोरला पोहोचल्यावर मी गुपचूप चौकशी केली, तेव्हा जे ऐकलं होतं ते सत्य असल्याचं दिसलं. माझा नवरा खरोखर एका दुसऱ्या बाईसोबत राहत होता आणि त्यांना आता मूलही झालं होतं. हे सगळं मी लांबूनच पाहिलं. त्याच्याशी भेटण्याची किंवा बोलण्याची माझी इच्छा झाली नाही. अशा परिस्थितीत त्याला भेटून काही उपयोग नाही असं मला वाटलं. पण मी खूप निराश झाले होते. गेल्या काही वर्षांत मी त्याच्यावर असणारा माझा विश्वास आणि त्याच्या आठवणीत आयुष्य घालवलं होतं. एक दिवस तो मला घेऊन जाईल या आशेने मी कितीतरी वर्ष त्याची वाट पाहत घालवली होती. या सगळ्या विचारांमध्ये असताना अचानक बसमध्ये गोंधळ उडाला. आमच्या बसचं चाक पंक्चर झाला होता. त्यामुळे बस एका ठिकाणी रोडवरच साईडला थांबली. सुदैवानं आमच्या बसमध्ये एक अतिरिक्त टायर होता. त्यामुळे काही वेळातच ड्रायव्हर आणि कंडक्टरने तो टायर बदलला आणि परत आमची बस पुण्याच्या दिशेने निघाली. बसमध्ये बसलेली एक आजी हिंदीत विचारली, तू कुठे जात आहेस? मी तिला सांगितलं, मी सांगलीला जात आहे. तिने मला माझ्या घराबद्दल, नव्याबद्दल आणि मुलाबद्दल विचारलं. पण मी त्या आजीशी बोलण्याचं टाळलं आणि तिला स्पष्ट सांगून टाकलं, माझा तलाक झाला आहे. एक दोन स्टेशन गेल्यावर ती आजी खाली उतरली. आता मी माझ्या सीटवर एकटीच बसले होते.
बसमध्ये बऱ्यापैकी जागा असल्यामुळे माझी सीट काही वेळ रिकामीच राहिली. पुढे एका स्टेशनवर बस थांबली आणि काही लोक बसमध्ये चढले. त्यापैकी एक पुरुष माझ्या बाजूला येऊन बसला. बसमध्ये बसून बराच वेळ झालेला असल्यामुळे बसून बसून कंटाळा आला होता. दुपारचे तीन वाजले असतील. मला तहान लागली म्हणून मी माझ्या पिशवीतून पाण्याची बॉटल काढली. पण काय, बॉटलमधलं पाणी तर संपलं होतं. मी ती बॉटल परत तशीच ठेवत होते. शेजारी बसलेल्या त्या माणसाने हे पाहिलं. त्याला कळालं की मला पाणी प्यायचं आहे, पण माझ्या बॉटलमधलं पाणी संपलं आहे. तो म्हणाला, मॅडम, तुम्हाला पाणी हवं का? मी काहीच नाही बोलले, पण त्याने त्याच्या पिशवीतून पाण्याची बॉटल काढली आणि माझ्या हातात दिली. मी काही घोट पाणी प्यायला आणि ती बॉटल त्याला परत दिली. क्यू असे म्हणाले. तो मराठीतच बोलत होता, त्यामुळे कळलं की तो महाराष्ट्रीयन आहे. आता संध्याकाळचे जवळपास सात वाजले असतील. बस वेगाने पुढे जात होती. मीच त्याला विचारलं, तुम्ही कुठे जात आहात? त्याने सांगितलं, मी सांगलीला जातोय. अहो खरंच, मी सुद्धा सांगलीला जात आहे. त्याला हे आश्चर्य वाटलं. त्याच्या चेहऱ्यावर थोडी स्माईलही दिसली. त्यानेच मला सांगितलं, मी इंदोरमध्ये नोकरी करतो, इंजिनियर आहे. सध्या थंडीचे दिवस चालू होते. संध्याकाळ होत गेली आणि वातावरणात खूप गारवा पसरत होता. मी माझ्या जवळच्या खिडकीचा काच बंद केला, पण काही प्रवाशांनी खिडक्या उघड्या ठेवल्या होत्या, त्यामुळे थंड वारा बसमध्ये येत होता. मला खूप थंडी वाजायला लागली. मी स्वेटर घातलं होतं, पण घाई गडबडीत शॉल आणायला विसरले याचा मला खूप पश्चाताप होत होता. आता रात्रीचे दहा वाजले. थंडी खूपच वाढली होती. बसमधल्या लाईट्सही बंद झाल्या. मी थंडीने थरथरत होते. माझ्या शेजारी बसलेला इसम त्याच्या बॅगेतून शॉल काढून पांघरून निवांत दिसत बसला होता. मला पाहून त्याला कळलंच असेल की मला खूप थंडी वाजते. रात्री जवळजवळ अकरा वाजता बस एका ढाब्यावर थांबली. मी ठरवलं की गरमागरम चहा पिऊन थोडीतरी उब मिळवू. मी चहा घेत होते तेव्हा तो इसमही खाली उतरला. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि मी त्याच्याकडे पाहून थोडं हसत विचारलं, तुम्हीही चहा घ्या ना. तो म्हणाला, ठीक आहे. मग मी त्याच्यासाठीही चहा मागवला. आम्ही दोघांनी एकत्र चहा घेतला. त्या दरम्यान थोडंफार बोलणंही झालं. चहा घेतल्यावर आम्ही पुन्हा बसमध्ये बसलो. गाडी सुरू झाली. पण आता रात्रीचे बारा वाजताच थंडी अजून वाढली. मला पुन्हा आधी सारखंच थंडी वाजायला लागली.
तो म्हणाला, मॅडम, तुम्हाला हरकत नसेल तर माझी शॉल पांघरू शकता. त्याने त्याच्या अंगावरून शॉल काढली आणि माझ्याकडे दिली. मी ती शॉल घेण्यास नकार दिला कारण त्यालाही थंडी वाजत होती. तो काही लोखंडापासून बनलेला नाही, त्यामुळे त्याची शॉल घेणे योग्य नाही असं मला वाटलं. पण तो खूप आग्रह करत होता. त्याच्याकडे पाहून मी म्हणाले, अहो, तुम्ही मला शॉल देताय, पण तुम्हालाही तर थंडी वाजत असेल ना? तो हसत म्हणाला, काही हरकत नाही, मी ॲडजस्ट करू शकतो. पण मी त्याला म्हणाले, नको, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. माझ्यामुळे थोडा वेळ मी तशीच थंडीने कुडकुडत राहिले. तेव्हा तो म्हणाला, मॅडम, जर तुम्हाला हरकत नसेल तर आपण दोघं मिळून ही शॉल अर्धी अर्धी पांघरू शकतो, म्हणजे दोघं थोडं तरी थंडीपासून वाचू. मी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, कारण आता थंडी सहन करायला कठीण झालं होतं. त्याने त्याच्या अंगावरची शॉल अर्धी काढली आणि मला देऊन तो माझ्याजवळ थोडा सरकला. आम्ही दोघांनी शॉल अर्धी अर्धी पांघरली आणि प्रवास पुढे सुरू झाला. रात्रीचा एक वाजला होता. काही तासांतच आम्ही सांगलीला पोहोचणार होतो. त्याने शालीमुळे माझ्या अंगातली थंडी कमी झाली होती. मात्र आम्ही इतक्या जवळजवळ बसलो होतो की त्याच्या अंगाच्या उष्णतेमुळे मला ऊब मिळत होती. काही वेळ तसंच बसल्यामुळे तो थोडा अस्वस्थ झाला आणि म्हणाला, मॅडम, माझा हात थोडा जाम झाला आहे. मी तुमच्या खांद्यावर हात ठेवू का? तुम्हाला हरकत नसेल तर. मी म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. त्याने त्याचा डावा हात माझ्या खांद्यावर ठेवला. त्यामुळे आम्ही दोघं आणखी जवळ आलो. मी त्याचे आभार मानले आणि म्हणाले, बरं झालं, तुम्ही मला शॉल दिली नाही तर या थंडीत माझे खूप हाल झाले असते. तो हसतच म्हणाला, असं काही नाही, एकमेकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि मला मदत करायला नेहमीच आवडतं. माझा विश्वास त्याच्यावर वाढत गेला आणि मी त्याला विचारलं, तुमचं नाव काय? त्याने सांगितलं, माझं नाव सुरेश आहे. मी लाजतच म्हणाले, क्यू. आम्ही इतक्या जवळ बसलो होतो की आजूबाजूच्या लोकांना वाटत होतं की आम्ही नवराबायकोच असू. सुरेश म्हणाला, मला बसने प्रवास करायची सवय नाही, मी ट्रेननेच जातो, पण आज पहिल्यांदाच बसने प्रवास करतोय. मला बसचा प्रवास खूप कंटाळवाणा वाटतो. मी हसत म्हणाले, असं आहे का? माझं मात्र उलट आहे, मला बसने प्रवास करणं खूप आवडतं. आता त्याने त्याच्या खिशातून मोबाईल काढला.
मोबाईलकडे पाहत म्हणाला, आता दोन वाजले आहे, काही वेळातच गाडी पुण्यात शिरेल. त्याच्या चेहऱ्यावर एक थोडा थकवा दिसत होता, पण तरीही तो शांत आणि प्रसन्न होता. त्याने मोबाईलमध्ये गाणं लावलं आणि ब्लूटूथ ऐकू लागला. काही क्षण गाणं ऐकल्यानंतर तो माझ्याकडे वळून म्हणाला, ऋतुजा, तू गाडीच्या हलक्याशा हालचालींमुळे मला गाढ झोप येऊ लागली. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मला एक प्रकारचं सुरक्षिततेचं आणि शांततेचं भावना विश्व जाणवत होतं. वेळाने गाडी पुण्यात पोहोचली. त्याने मला हलका आवाज देत उठवलं, पण माझी झोप इतकी गाढ होती की मी जागी झाले नाही. मग त्याने हलक्या हाताने माझ्या मांडीवर टॅप करत मला जाग केलं. मी दचकून उठले. त्याच्या चेहऱ्यावर एक गोडस हसू होता. तो म्हणाला, सॉरी, पण पुणे आलं आहे. तुम्ही गाढ झोपले होतात म्हणून उठवलं नाही तर तुमचा स्टॉप मागे गेला असता. मी त्याच्याकडे पाहून हसत म्हणाले, क्यू, बरं झालं तुम्ही मला जाग केलं नाही तर खरंच मला प्रॉब्लेम झाला असता. तुम्हाला कुठे उतरायचं आहे? तो मला विचारत होता. मी म्हणाले, मला चाकण स्टॉपवर उतरायचं आहे. हे ऐकून तो थोडासा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, होय खरंच का? मी हसत उत्तर दिलं, हो खरंच, अहो मलाही तिथेच उतरायचं आहे. आता मात्र मलाही थोडसं वेगळं वाटलं. आमचा प्रवास इतका समान आहे हे जाणवून मी थोडी मनातल्या मनात हसली. ब्र रात्री चार वाजता बस चाकण स्टॉपवर थांबली. आम्ही दोघेही खाली उतरलो. आजूबाजूला प्रचंड सन्नाटा होता. रस्त्यावर मोजक्याच गाड्या दिसत होत्या. मी ठरवलं की इथून रिक्षा करून घरी जाईन, पण त्या वेळेला रिक्षा मिळणं खूप कठीण होतं. तो अजूनही माझ्याजवळच उभा होता. मी विचारलं, तुम्हाला कुठे जायचं आहे? कोणती कॉलनी आहे तुमची? तो उत्तरला, नाही नाही, माझं घर इथे जवळ आहे. मी फक्त तुम्हाला रिक्षा मिळेपर्यंत थांबलो आहे. त्याच्या या वागण्याने मला त्याचं खूप कौतुक वाढलं. मी त्याला अस्मित हास्य करून म्हणाले, क्यू. आता जवळपास साडेचार वाजले होते. रिक्षा किंवा वाहन असूनही मिळालं नव्हतं. सुरेश म्हणाला, ऋतुजा, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता का? माझं घर इथे जवळ आहे. बरीच रात्र झाली आहे. इथे जास्त वेळ थांबणं मला सुरक्षित वाटत नाही. मी काही क्षण विचार केला. तो मला सभ्य वाटत होता आणि त्याचं वागणं अतिशय चांगलं होतं.
मी त्याच्यावर विश्वास ठेवून म्हणाले, ठीक आहे, चला येते. आम्ही दोघं आपापल्या बॅग्स घेत चालू लागलो. रस्त्याच्या शांततेत आम्ही एकमेकांशी फारस बोललो नाही, पण त्याच्यासोबत चालण्यात मला काहीसा आश्वासक वाटत होतं. काही वेळ चालल्यानंतर आम्ही एका साध्या घरासमोर पोहोचलो. त्याने खिशातून चावी काढून दरवाजा उघडला. आम्ही घरात शिरलो. त्याचं घर मोठं नव्हतं, दोन खोल्यांचं लहानसं पण टापटीप घर होतं. तो म्हणाला, ऋतुजाजी, तुमचं माझ्या घरात स्वागत आहे. मी स्मित करत उत्तर दिलं, धन्यवाद. तो म्हणाला, मी इथे खूप कमी वेळ राहतो. माझं काम इंदोरमध्ये जास्त असतं, त्यामुळे काही दिवस इंदोरला आणि काही दिवस इथे राहत असतो. मी त्याचं ऐकून म्हणाले, छान आहे तुमचं घर, सुरेशजी. धन्यवाद ऋतुजाजी. ब्र, तुम्ही पलंगावर झोपा, मी सोफ्यावर झोपतो. मी पटकन म्हणाले, नाही नाही, तुम्ही पलंगावर झोपा, मी सोफ्यावर झोपते. तो ठामपणे म्हणाला, असं होणार नाही, तुम्ही माझ्या घरी पाहुणी आहात. तुम्हाला पलंगावर झोपवलं नाही तर मला ब्र वाटणार नाही. त्याच्या आग्रहासमोर हार मानून म्हणाले, ब्र, ठीक आहे. आम्ही दोघं आपापल्या जागी झोपलो. प्रवासामुळे खूप दमलो होतो, त्यामुळे झोप पटकन लागली. त्या रात्रभरच्या सुसंवादाने आणि त्याच्या सभ्य स्वभावाने माझ्या मनावर एक वेगळाच सकारात्मक परिणाम झाला होता. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी इकडे तिकडे पाहू लागले. समोर भिंतीकडे नजर गेली. तिथे एक घड्याळ टांगलेलं होतं. सकाळचे नऊ वाजले होते. मी आजूबाजूला पाहिलं तर सुरेशजी उठले होते आणि घरात काहीतरी साफसफाई करत होते. घरात थोडासा कचरा दिसत होता, त्यामुळे ते स्वच्छता करत होते. त्यांनी माझ्याकडे पाहून हसत गुड मॉर्निंग म्हटलं. ते पुढे बोटाने बाथरूमकडे इशारा करत म्हणाले, बाथरूम इकडे आहे. मी बाथरूममध्ये गेले. तिथे ठेवलेलं कोलगेट घेतलं आणि बोटावर लावून ब्रशही केला. ताजे तवाने झाले. तिथे सगळं व्यवस्थित करून बाहेर आले. बाथरूममधून बाहेर पडल्यावर माझी नजर नकळतच सुरेशजींकडे गेली आणि मी काही क्षण स्तब्धच राहिले. त्यांनी त्यांचा शर्ट काढला होता आणि ते फक्त बनियांवर होते. त्यांचे शरीर खूप आकर्षक होतं. सावळा रंग पण त्यांची पिळदार शरीर खूप छान दिसत होती. कदाचित ते जिम करत असावेत. त्याच ती मोहून टाकणारी शरीरयष्टी आणि साधेपण पाहून मी थोड्या वेळासाठी त्यांना बघतच राहिले.
त्यांनी माझ्या नजरेला पकडलं आणि हसत विचारलं, ऋतुजा, तुम्ही चहा घ्याल की कॉफी? मी भानावर येत उत्तर दिलं, हो, मी चहा घेते. त्यांनी लगेच मस्तपैकी चहा बनवला. तो चहा खूप छान झाला. मी त्यांना म्हणाले, चहा खूप छान झालाय. आता मात्र मला निघावं लागेल. काल रात्री तुम्ही मला तुमच्या घरी राहायला जागा दिली त्याबद्दल तुमची खूप आभारी आहे. सुरेशजी हसून म्हणाले, असं काही नाही, मला आनंद झाला की तुम्ही इथे थांबलात. मी त्यांना पुन्हा धन्यवाद दिलं. निघण्याच्या तयारीत असतानाच मी म्हणाले, जर नशिबात असेल तर आपण पुन्हा नक्की भेटू. ते हसून म्हणाले, होय, नक्कीच. मी पुढे विचारलं, तुमचा नंबर मिळेल का? हो, नक्कीच, घ्या. त्यांनी त्यांचा नंबर दिला आणि मी लगेच त्यांच्या फोनवर एक मिस कॉल सोडला. घरातून बाहेर पडून मी माझ्या घरी परत आले, पण माझ्या मनात सारखी सुरेशजींचीच आठवण येत होती. त्यांच्या वागण्यातली आदराची भावना, त्यांची साधी बोलण्याची पद्धत आणि त्यांनी दाखवलेली मदत माझ्या मनावर खोल प्रभाव पाडून गेली होती. कधी नव्हे ते मी स्वतःच्या मनात असे विचार करू लागले. मी कधीही माझ्या नव्याला सोडून दुसऱ्या पुरुषाबद्दल अशा भावना अनुभवल्या नव्हत्या, पण सुरेशजींच्या स्वभावामध्ये मला एक वेगळंच आकर्षण जाणवत होतं. त्यांच्या त्या सहवासाने माझं मन थोडं भारावून गेलं होतं. माझ्याने राहावलं नाही म्हणून मी दोनच दिवसांनी सुरेशजींना फोन केला. सुरेशजी, कुठे आहात? ते म्हणाले, आज घरीच आहे, निवांत बसलोय. काय झालं? मी म्हणाले, असं काही नाही, तुमची आठवण आली म्हणून फोन केला. ते हसून म्हणाले, ठीक आहे, मग भेटूयात कुठेतरी. माझ्या घराजवळच्या गार्डनमध्ये दुपारी दोन वाजता भेटायचं ठरवलं. गार्डन दुपारी उघडं असायचं आणि गर्दीही फार नसायची. मी ठरलेल्या वेळेच्या थोड्या अगदीच गार्डनमध्ये पोहोचले. थोड्याच वेळात सुरेशजी आले. त्यांना पाहून मी थोडी स्तब्ध झाले. त्यांनी जीन्स आणि टी शर्ट घातला होता आणि ते खूपच हंडसम दिसत होते. त्यांनी स्मित हास्य करत विचारलं, काय, कशी वाटते ही वेगळी स्टाईल? मी हसून म्हटलं, खूपच हंडसम दिसताय. क्यू ऋतुजा. मग आम्ही तिथेच गार्डनमध्ये काही वेळ गप्पा मारत बसलो. त्यांनी विचारलं, ऋतुजाजी, तुम्ही एकट्याच राहता का? मी उत्तर दिलं, हो, मी एकटीच राहते. माझे पती इंदोरला राहतात, पण त्यांनी माझी खूप फसवणूक केली आहे.
मी त्यांना माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी माझी कहाणी शांतपणे ऐकली. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि संवेदना दिसत होती. बोलता बोलता तीन वाजले. तेव्हा मी म्हणाले, सुरेशजी, आज तुम्ही जेवायला कुठे जाणार? अगं, मी अजून ठरवलं नाही. मग आज माझ्याकडे जेवायला या. ते हसून म्हणाले, ठीक आहे, संध्याकाळी येतो. आम्ही तिथून एकमेकांचा निरोप घेतला. संध्याकाळी सहा वाजता मी त्यांना फोन केला. सुरेशजी, येताय ना? हो, नक्कीच येतोय. बरोबर साडेसहा वाजता सुरेशजी माझ्या घरी आले. मी त्यांचं स्वागत केलं. मी आधीच स्वयंपाक बनवला होता. लगेचच आम्ही दोघं एकत्रच जेवलो. त्या दिवशी मी आकर्षक पिंक रंगाची साडी नेसलेली, ती थोडीशी पारदर्शक होती आणि त्यावर स्लीवलेस ब्लाऊज घातला होता. जेवणानंतर आम्ही सोप्यावर गप्पा मारत बसलो होतो. आकस्मिक सुरेशजी म्हणाले, तुम्ही या साडीत खूपच सुंदर दिसत आहात. मी त्यांच्या या प्रशंसेवर हसून म्हणाले, खरंच का? होय, खरंच. गप्पा दरम्यान मी माझा फोन काढला आणि त्यांना सांगितलं, सुरेशजी, मला मोबाईलच्या काही गोष्टी समजत नाही. माझ्या फोनमध्ये एक ॲप्लिकेशन आलंय, पण ते डिलीट होत नाहीये. ते म्हणाले, आणा, मला द्या, मी लगेच करून देतो. ते माझ्या शेजारी येऊन बसले. मी त्यांना माझा फोन दिला. काही सेकंदात त्यांनी ते ॲप्लिकेशन डिलीट केलं. मी तर खूपच चकित झाले. आम्ही एकमेकांच्या खूप जवळ बसलो होतो. सुरेशजी म्हणाले, ऋतुजा, त्या दिवशी तुम्ही माझ्यासोबत प्रवास केला, मला तर खूप छान वाटलं. मी म्हणाले, हो, ती रात्र नेहमीच माझ्याही लक्षात राहील. आमची नजरानजर झाली. त्यांनी हळूच त्यांचा हात माझ्या हातावर ठेवला आणि माझ्या डोळ्यात पाहू लागले. माझा चेहरा अगदी त्यांच्या चेहऱ्याजवळ होता. सुरेशजींनी हलकेच त्यांचा चेहरा पुढे केला. त्यांचे ओठ माझ्या ओठांशी लागले. आम्ही दोघेही त्या क्षणी एकमेकांमध्ये हरवलो होतो. त्यांच्या स्पर्शात कोमलता होती. जणू काही त्या क्षणाने काळ थांबवला होता. त्यांच्या ओठांचा स्पर्श माझ्या मनात एक गोडसर संवेदना निर्माण करत होता. काही क्षणांतच त्यांनी हळूवारपणे त्यांचा हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि मला जवळ ओढलं. त्या मिठीत मला प्रचंड ऊब जाणवली. जणू काही सगळ्या दुःखांतून मुक्त होण्याचं एक साधन त्यांच्या मिठीत दडलं होतं.
मी देखील त्यांना हलकेच माझ्याकडे त्यांना ओळखत होते, तेवढेच त्यांच्या स्वभावाचे गांभीर्य आणि आपुलकी मला पटली होती.
जेवढं मी त्यांना
म्हणूनच मी त्यांच्या एवढ्या जवळ जाण्यात मला कुठलाही संकोच वाटला नाही. आमचं चुंबन घेणं सुरू होतं. आमचं चुंबन क्षणभर वाढलं. प्रत्येक क्षण अधिक गहिरा होत गेला. काही वेळाने आम्ही अलग झालो. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात मी एक विचित्र प्रकारची संकोच आणि काळजी पाहिली. ते म्हणाले, माफ करा ऋतुजाजी, भावनांमध्ये वाहून गेलो. त्यांच्या आवाजात प्रामाणिकता होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी चिंता स्पष्ट दिसत होती. मी हलकं हसले आणि त्यांच्या डोळ्यात पाहत म्हणाले, काही हरकत नाही सुरेशजी. खरं सांगायचं तर जे काही घडलं ते मलाही आवडलं. ते म्हणाले, खरंच का? आता परत ते माझ्याजवळ आले आणि परत त्यांचे ओठ माझ्या ओठावर ठेवून मला चुंबन घेऊ लागले. आता तर आम्ही एकमेकांना पूर्ण बिलोगलो होतो. त्यांचा एक हात माझ्या पाठीवर होता. त्यांनी हळूहळू माझ्या साडीचा पदर बाजूला केला आणि माझ्या गळ्यावर अजून त्यांचे ओठ फिरवू लागले. रात्रीचे जवळजवळ दहा वाजले असतील. आम्ही एकमेकांच्या खूप जवळ होतो. आजूबाजू काय आहे ते सगळं विसरून गेलो होतो. खरं सांगू का, कितीतरी वर्षांनी मी असं एका पुरुषाच्या एवढ्या जवळ आले होते. त्यामुळे माझ्या भावना देखील खूप दाटून आल्या. सुरेशजींनी तर कधी त्यांचा शर्ट काढला मला कळालंच नाही. मीही त्यांना परत एकदा मिठी मारली. त्यांनी मला उचललं आणि पलंगावर झोपवलं आणि माझ्याजवळ येऊन झोपले. मी माझ्या केसांचा जोडा बांधला होता. ते माझे केस मोकळे करत म्हणाले, ऋतुजा, तुमचे केस खूप सुंदर आहेत. तर मी म्हटले, माझे फक्त केसच सुंदर आहेत का? मी सुंदर नाही का? तसं नाही ऋतुजा, तुम्ही खूप सुंदर आहात, असं बोलून आता आम्ही एकमेकांच्या प्रेमामध्ये रंगून गेलो. त्या रात्रीभर जणू माझ्या त्या रूममध्ये खूप मोठं वादळ आलं होतं. त्या वादळात आम्ही दोघे धुवून निघालो. रात्री आम्ही चार वाजेपर्यंत जागे होतो, पण त्यानंतर मला कधी झोप लागली मलाही कळलं नाही. सकाळी आठ वाजता मी उठले. स्वतःकडे पाहिलं तर माझ्या अंगावर मी फक्त चादर घेतली होती, पण माझे कपडे माझ्या अंगावर नव्हते. मला रात्रीच्या सर्व गोष्टी आठवल्या. मी गालातल्या गालात खूप लाजले. सुरेशजी बाजूला झोपले होते. मी माझे कपडे घातले आणि बाथरूममध्ये पळाले. बाथरूममधून काही वेळाने मी परत आले आणि सुरेशजींना उठवू लागले. माझ्या आवाजाने तेही लगेच उठले.
त्यानंतर मी आमच्यासाठी चहा बनवला. न काही बोलता एकमेकांकडे पाहत पाहत आम्ही दोघेही चहा घेऊ लागलो. चहा घेताना सुरेशजींनी हलकं स्मित करत म्हटलं, थ्यू. मी गोंधळले, कशाबद्दल थ्यू? ते मिश्किल हसले आणि म्हणाले, रात्रीच्या त्या सुंदर क्षणांसाठी. त्यांच्या या वाक्याने मी गडबडले, लाजले आणि माझ्या हातातली कपात थोडीशी थरथरही जाणवली. थोड्या वेळाने सुरेशजी निघायची तयारी करू लागले. निघण्यापूर्वी त्यांनी माझ्याकडे पाहून विचारलं, तुम्ही ठीक आहात ना, ऋतुजा? मी त्यांना होकारार्थी मान हलवून उत्तर दिलं. हे निघून गेल्यावर मात्र माझ्या मनात अनेक विचारांची गर्दी सुरू झाली. खूप विचार केल्यानंतर मी माझं ठरवलं होतं. माझ्या नव्याने केलेल्या विश्वासघातामुळे मी आता त्याच्याशी संबंध तोडण्याचा निर्णय पक्का केला होता. सुरेशजींच्या व्यक्तिमत्वाने आणि प्रेमाने माझ्या मनात त्यांची जागा निर्माण केली होती. ते जसे मला आदराने वागवत होते, त्यावरून मला खात्री होती की ते मला कधीच धोका देणार नाही. दोन दिवसांनी सुरेशजींचा फोन आला. त्यांच्या आवाजात एक आनंद होता. ऋतुजा, आज संध्याकाळी तुम्ही माझ्या घरी येणार का? मला उद्या सुट्टी आहे. निवांत गप्पा मारू, जेवण करू आणि हवं तर रात्री थांबून जा. त्यांची ही स्पष्टता आणि प्रेमळ आमंत्रण ऐकून मी काही क्षण विचारात पडले. त्यांच्या या प्रस्तावाने माझ्या मनात हलकासा गोंधळ निर्माण झाला होता. पण त्याच वेळी मी ठरवलं, आज संधी आहे, जी गोष्ट माझ्या मनात आहे ती त्यांना सांगण्याची. मला त्यांना विचारायचं होतं, ते माझ्यासोबत आयुष्य घालवण्यास तयार आहेत का? संध्याकाळी त्यांची व माझी भेट होणार होती. माझ्या मनात जो विचार आहे तो मी सुरेशजींना सांगणार होते. तो विचार असा होता की त्यांना लग्नाबद्दल नक्की विचारायचं. त्यांचे याबाबत काय मत आहे आणि ते माझ्याशी लग्न करायला तयार आहेत का हे समजून घ्यायचं. माझ्यासाठी हा क्षण खूप महत्त्वाचा होता, कारण त्यांच्या उत्तरावर माझ्या आयुष्याचा पुढचा प्रवास अवलंबून होता. तरी मी तो प्रश्न सहजतेने विचारायचं ठरवलं होतं, जेणेकरून त्यांना दबाव जाणवू नये आणि त्यांचा प्रामाणिक विचार मला समजेल. तर मित्रांनो, मी सुरेशजींच्या घरी गेले का आणि त्यानंतर काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.